21 ऑक्टोबर 2025 दाभाडी हटीचा माळ येथील रहिवासी अलका कासम भवर, इयत्ता चौथी, अरविंद आश्रमशाळा दादडे हिचा नदीत पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना सायंकाळी अंदाजे 4:30 वाजता चढणी परिसरात घडली. घटनेनंतर शिक्षक रवींद्र गिंबल सर आणि स्थानिक ग्रामस्थांनी जीवतोड प्रयत्न करूनही अलकाचा जीव वाचवता आला नाही. तात्काळ तिला प्राथमिक आरोग्य केंद्र सायवन येथे नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून ती मृत असल्याचे घोषित केले. यानंतर पोस्टमॉर्टमसाठी मृतदेह कासा हॉस्पिटलला नेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. मात्र ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्यास संबंधित डॉक्टरांकडून टाळाटाळ करण्यात आल्याने ग्रामस्थांत संताप निर्माण झाला. या गंभीर परिस्थितीत रात्री 9 वाजता मुसळधार पावसात आमदार विनोद निकोले स्वतः उपकेंद्रात दाखल झाले. त्यांनी डॉक्टरांशी प्रत्यक्ष चर्चा करून तात्काळ ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. तसेच डहाणू तहसीलदार सुनील कोळी यांच्याशी संपर्क साधून पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या. आमदार निकोले यांनी मृत अलका भवरच्या कुटुंबियांशी भेट घेऊन शोक व्यक्त केला आणि शासकीय आर्थिक मदत मिळावी यासाठी संबंधित विभागाशी तात्काळ चर्चा करण्याचे आश्वासन दिले. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण दाभाडी परिसरात शोककळा पसरली आहे. अरविंद आश्रम शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग भावनिक झाले असून चाळणी सरपंच सरिता भोये तसेच स्थानिक ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते.